धार्मिक एकता ट्रस्टतर्फे कर्जमुक्ती अभियान, कर्जबाजारीपणामुळे मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली. निशुल्क कर्जमुक्त अभियानासाठी नाशिकला अभिनव आंदोलन. आर्थिक विवंचनेत अडकलेल्या लोकांना कर्जबाजारीपणातून बाहेर काढण्यासाठी तसेच त्यांना छळणाऱ्या बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी यासाठी धार्मिक एकता ट्रस्टने कर्जमुक्ती अभियानांतर्गत नाशिकमध्ये निशुल्क कर्जमुक्त अभियान हे अभिनव आंदोलन केले. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात आत्महत्याग्रस्त यांचे वारस, कुटुंबीय हजर होते. या संदर्भात नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सरकार मोठे उद्योगपती, व्यापारी यांचे कर्ज माफ करते, तसेच सामान्य जनतेचे कर्ज माफ करावे. थकबाकी वसुली करणारे एजंट हे सरकार व आर बी आयचे नियम पाळत नाहीत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. विविध बँका, पतसंस्था, फायनान्स कंपनी, खाजगी सावकार यांच्याकडून कर्जदारांना होणारा त्रास थांबवावा. बचत गटांमध्ये महिलांना होणारा शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास थांबवावा. सरफेसी कायदा दोन हजार दोनमध्ये सुधारणा करून कर्जदारांना न्याय मिळावा. कर्जबाजारीपणामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करीत आहेत, त्या रोखण्यासाठी काही उपाययोजना करण्यात यावी. सर्वसामान्यांना कर्जमाफीबाबत ठोस निर्णय घ्यावा. या मागण्यांसाठी कर्जमुक्त भारत अभियान सुरू करण्यात आले आहे. त्याअंतर्गत आज शुक्रवारी सकाळी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अभिनव आंदोलन करण्यात आले. यावेळी कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केलेल्यांना दीपप्रज्वलन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच कर्जमुक्त भारत अभियानांतर्गत वरील मागण्यांसाठी नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना लेखी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. अभियानाचे संजय ठोंबरे अश टेक अभियानाचे संजय ठोंबरे, यशवंत आत्रे, अशोक मंगला, ॲडव्होकेट केशव आहेर, सुरेंद्र गुप्ता, विश्वास उपाडे, मयूर सोनवणे, गजानन वाघ आदींच्या नेतृत्वाखाली आत्महत्याग्रस्त कुटुंबीय आणि अभियानाचे सदस्य सहभागी झाले होते. या अभियानाविषयी धार्मिक एकता ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी प्रस्तुत प्रतिनिधीला सविस्तर माहिती दिली. बाईट्स. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.